हॅलो, हो, जस्ट रीच. हो मॅडम, पोहोचले मी घरी.
ए, ए.
नाही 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 नाही, मी बुरा बिलकुल मानत नाही. हो, मी समजू शकते ना. हो हो हो, आता आपल्याला प्रयत्न करायचा आपलं काम आहे ना. हो हो मॅडम, पोहोचले मी घरी. ठेवू का? हो.
कुठे BMW कुठे?
आहे ना BMW.
कुठे?
शोरूमला तिच्या.
आणि तू म्हणली नाही आणणार आहे मी.
ते तुम्हाला कसं वाटतं, लगेच फळ तूप खाल्लं की रुपया वाकाय.
आणि मॅडम काय म्हणलं आता? मॅडम काय म्हणलं?
मॅडम म्हणत होत्या.
आ थांब थांब, मी सांगतो मॅडम काय म्हणले असते. मी सांगू का? सांगू का?
सांगा ना.
हां, मॅडम तुला म्हणले असते की प्रयत्न करत राहा, लगेच अपेक्षा ठेवू नका फळाची, कर्म करत राहा, तुम्हाला फळ नक्की भेटन.
हा.
बरोबर आहे?
हो. तुम्हाला कसं काय माहित?
हेच म्हणले असते.
तुम्हाला फोन हॅक केलाय का?
आणि हेच डायलॉग तुझी मॅडम सगळ्याला चिपकी ती, मला सुद्धा हेच म्हणली होती. पण मी म्हणलं मला तुमचं फळ बी नगं आणि मला कष्ट बी नगं.
तुम्ही गरीब ती गरीबच मरणार. आता एक महिन्याचा चेक 800 रुपये आला म्हणून काय झालं? पुढच्या महिन्यात येईल ना माझा 1.5 करोडचा. आता ह्यो येणार होता, पण काय झालं थोडं ते खालचे माझे जे
अगं 800 रुपये तो 1200 रुपयाचे वडापाव खाल्ले ह्या महिन्यात. हा.
मला सेमिनारला जाऊन आणखीन लोकांना मोटिवेट करावं लागेल, आणखीन लोक आणावं लागतील त्यांना, आणखीन त्यांचं माइंडसेट सगळं चेंज करावं लागेल, त्यांचं ब्रेन वॉश करावं लागेल आणि त्यांना हे नेटवर्क मार्केटिंगचं महत्त्व समजून सांगावं लागेल. तेव्हाच ते लोक जॉईन करतील आणि त्यांनी जसं जास्त लोक जॉईन करतील तसं मला 12 12 12 12 पर्सेंटनी माझे 1.5 करोडचे 2 करोड, 2 करोडचे 2.5 करोड येते. मला फक्त आता माझं ध्येय आहे की माझ्या जवळचे माणसं जोडायचे, त्यांचे 10,000 रुपये भरायचे आणि मला माझी जी टीम वर्क आहे का ते मला टीम असं मी एकटी मला मोठं नाही व्हायचं, मला सगळ्या टीमला घेऊन मोठं व्हायचंय, सगळ्यांना घेऊन मोठं व्हायचं.
हम्म. असं असं.
तुम्ही मला असं पाय घेऊन लावू नका. माझ्या 800 रुपयाचा चेक आलाय आता मी 800 रुपयामध्ये
हम्म. म्हणजे त्या मॅडमला काय म्हणावं, तिकडे ते चहाची उधारी त्या दिवशी ते पाहुणे जे आले ते का सेमिनार होता ना तुमच्या गावात, तर ते चहाची उधारी राहिली म्हणा तेवढी 1250 रुपये तेवढी देऊन टाका म्हणा.
हो. त्यांचे 2 करोडचा चेक आलाय. हो, त्यांनी मला दाखविला नाही, पण त्यांचा 2 करोडचा चेक आलाय.
त्यांना म्हणा ते चहाची उधारी 1250 रुपये द्या म्हणा.
ते असे ते गरीबाला असे ते चलत चलत देतात हजारून 2000. हॅलो, हा मॅडम. हो नाही मॅडम, ते तुमची उधारी का काय गावात? हा मॅडम, ते तुमचा 2 करोडचा चेक आला, ह्यांना माहितीच नाही, गरीब लोक आहेत ना. तर ते काय करा, तेवढे 1200 रुपये देऊन टाका. मी का? हां हां, बरं बरं, ओ अच्छा, हां हां, बरं, ओके ओके मॅडम, काय प्रॉब्लेम नाही. हो चालेल चालेल, हो.
मी सांगतो मॅडम काय म्हणले असेल.
काय म्हणले?
ते म्हणले असेल, वैष्णवी तेवढे 1250 रुपये दे, मला बँकेत जावं लागेल पैसे काढण्यासाठी आणि ते बरोबर.
राईट, तुम्ही माझा फोन हॅक केलाय का?
हा का, मला सगळे डायलॉग माहिती तुमचे.
मॅडम म्हणल्या की माझं फोन पेची लिमिट संपली आहे, 1 लाख रुपये सेंड होतात ना, त्यांनी जस्ट त्यांच्या ड्रायव्हरला एक ड्रायव्हरची पेमेंट केली 1 लाखाची.
संपली हां, सेंड होतात ना. केली हां.
तर ते म्हणले आता मला बँकेच्या लाईनला त्यांना शोभत नाही ना बँकेच्या लाईनला.
का का हां, काल पण 3 लाख रुपये गेले असतील म्हणलं त्या सेमिनारसाठी.
हो हो हो, त्यांचे सगळेच लिमिट संपायला आहे.
हां, त्याच्यामुळे लिमिट सगळं माझं पूर्ण झालं आहे बा.
तर म्हणलं बँकमध्ये उभा राहण्यापेक्षा मी
हां, आता माझी लिमिट संपत आली, त्याच्यामुळं तू जर आता ह्या नादी लागली तर तुला लई हाणीन मी. चल निघ.
मी श्रीमंत तुम्हाला, तुम्ही नुसतं दम धरा. तुम्ही पुढच्या महिन्याचा चेक दाखवितो तुम्हाला माझा.
हां, जा. हो हो हां, जा. निघ निघ निघ.